अरे एवढी माणसं कशाला? अरे एवढी माणसं कशाला? अरे एवढी माणसं कशाला? अरे मस्साजोग गावचे आदर्श सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा, अरे फाशीची शिक्षा.
हो, थांबा थांबा.
अरे झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे फाशीची शिक्षा पाहिजे. वाल्मिकच्या बैलाला, अरे वाल्मिक कराडच्या बैलाला.
संतोष देशमुख यांच्या हत्येच्या वेळेचे फोटो काल समाज माध्यमांवरती व्हायरल झाले. हे फोटो व्हायरल झाल्यानंतर सर्वच राज्यात सध्या उद्रेकाचं वातावरण असलेलं पाहायला मिळतंय. प्रचंड आक्रोश जो आहे तो जनसामान्यांमधून सुद्धा आणि राजकीय नेत्यांमधून सुद्धा होत असलेला पाहायला मिळतो. आता मी पुण्यातल्या अलका चौकात उभी आहे. या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने आज वाल्मिक कराडचा पुतळा जाळून एक मोठं आंदोलन उभं करण्यात आलेलं आहे. सत्ताधारी पक्षाचे खरं तर हे सगळे पदाधिकारी आहेत, थेट त्यांच्याशी बोलणार आहोत की त्यांची या सगळ्यामध्ये आता मागणी काय असणार आहे. माझ्याबरोबर आपण बघतोय की अनेक आंदोलक आहेत. ताई, काय सांगाल, काय आता नेमकी मागणी?
छत्रपती संभाजी महाराजांना जसं चाळीस दिवसात हाल हाल करून मारलं त्या पद्धतीनं स- आपले सरपंच, आदर्श सरपंच न- संतोषांना देशमुख ह्यांनाही चार तास त्यांचा हाल हाल करून मारणाऱ्या वाल्मिक कराडाने त्यांच्या टोळीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. इथपर्यंत थांबून चालणार नाही. एक घरगडी काम करणारा वाल्मिकांना कराड, त्याला त्याचा कोण आका आहे त्यालाही शोधलं पाहिजे, त्याला सह आरोपी केलं पाहिजे आणि त्यांना पण फाशीची शिक्षा झाली पाहिजे. एवढी
सत्ताधारी पक्षाचे तुम्ही सगळे पदाधिकारी आहात. स्वतः धनंजय मुंडेंचा आज राजीनामा सुद्धा आलेला आहे. आता या सगळ्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे काही मागणी करणार आहात का पदाधिकारी?
बघा, सत्तेत जरी असले तर भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडू नये. सरकार कोणालाही पाठीशी घालत नाही. ज्या पद्धतीने मसाजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख याची तीव्र पद्धतीने हत्या करण्यात आली. त्याचे मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड आणि त्यांच्या सर्व साथीदारांना या ठिकाणी फाशीची सजा झाली पाहिजे. कालच संतोष अण्णा देशमुखचे काही फोटो त्याच्या हत्येचे सोशल मीडियावर टाकण्यात आले, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय संतापाची लाट उसळलेली आहे. म्हणून लवकरात लवकर वाल्मिक कराड आणि त्यांच्या सर्व साथीदारांना या ठिकाणी फाशीची शिक्षा झाली पाहिजे म्हणून पुणे शहर शिवसेनेच्या वतीने अलका चौकात या ठिकाणी आंदोलन करण्यात आले. नक्कीच सरकारपर्यंत हे सर्व पोहोचेल आणि सरकार त्यांना कोणताही आरोपी असो त्यांना सोडणार नाही. याच्यामागे कोण असेल, कुठल्याही राजकीय पक्षाचा नेता असो किंवा पदाधिकारी असो, त्याला सरकार सोडणार नाही, त्याच्यावर कारवाई केली जाईल.
धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यायला खूप उशीर झाला असं वाटतंय का?
बघा, धनंजय मुंडेचा राजीनामा तो तर राष्ट्रवादीचा प्रश्न आहे, पण आमचे संवेदनशील जे मुख्यमंत्री आहे devendrafadnavis आणि उपमुख्यमंत्री जे शिंदे साहेब आहे, त्यांनी पहिल्यापासून सांगितलं की याच्यामध्ये कुठलाही आरोपी असेल त्याला आम्ही सोडणार नाही आहे. आणि बघितलं तर वाल्मिक कराडला जेल पण झाली, पण आमची एवढी म सगळ्यांची मागणी आहे की त्याला फाशी व्हायला पाहिजे, त्याच्या जे मागे सूत्रधार आहे त्यांना फाशी व्हायला पाहिजे. आणि वाल्मिक कराडची ना खरं मालमत्ता जप्त करायला पाहिजे, त्याच्या मागे कोण आका आहे, कोण लोक आहे, हे सगळ्या गोष्टी माहिती करून आम्ही साहेबांना निवेदन पण देणार आहे, उपमुख्यमंत्री साहेबांना आणि फडणवीस साहेबांना सुद्धा. कारण की वाल्मिक कराड हा एक आहे ना, जो त्याला सजा मिळाली फाशीची तर हा संदेश महाराष्ट्रात जाईल, महाराष्ट्रात नाही पूर्ण देशात जाईल की खरं न्याय द्यायला मिळालं ना, ह्यासाठीच आमची मागणी आहे, त्याला फाशी व्हायला पाहिजे.
गृहमंत्री म्हणून कुठेतरी devendrafadnavis यामध्ये मागे पडले किंवा मग कमी पडले असं वाटतं?
निश्चितच या ठिकाणी तीन महिन्याचा वेळ आपला हा कार्यकाळ जो जो झाला आहे तो कमी व्हायला पाहिजे होता. आपलं महाराष्ट्राचा बिहार होता कामा नये. महाराष्ट्र हे एक सांस्कृतिक राजधानी आहे आणि याच्यामध्ये महाराष्ट्राचा बिहार करणाऱ्या लोकांना लवकरात लवकर या ठिकाणी फाशी झाली पाहिजे. हे शिवसेनेच्या वतीने आज आम्ही मागणीसाठी या ठिकाणचा पुतळा जाळला.
पण या एका प्रकरणामुळे महायुती सरकारवरती हे प्रकरण प्रचंड शेकलं. ज्या पद्धतीने कारवाई लवकरात लवकर होणं अपेक्षित होतं तेवढी झाली नाही असं एक सर्वसामान्य माणूस म्हणून तरी वाटतंय का?
याच्यामध्ये सरकारचा कुठलाही विषय नाही. जो लोकांना, सामान्य नागरिकांना त्रास देईल त्याला शंभर टक्के या ठिकाणी शासन झालं पाहिजे. आम्ही शिवसेनेच्या वतीने अशा आरोपींचं या ठिकाणी निश्चित फाशी झाली पाहिजे या मागणीसाठी शिवसेनेचा रस्ते उतरलेली आहे.
नक्कीच आपण बघतोय की शिवसेनेच्या वतीने हे आंदोलन आज करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी वाल्मिक कराडचा पुतळा देखील जाळण्यात आला. हे सगळेच पदाधिकारी आता आक्रमक झालेले आहेत. काहीही झालं, कुठल्याही राजकीय पक्षाचा नेता असेल तरीही त्याला सोडता कामा नये. या प्रकरणामध्ये आरोपी असलेल्या प्रत्येकाला शिक्षा झालीच पाहिजे. आरोपींना मदत करणाऱ्यांना सहआरोपी करण्याची मागणी आता शिवसेनेच्या वतीने सुद्धा लावून धरण्यात आली आहे. त्यामुळे भविष्यात या प्रकरणात जे जे कुणी आरोपी आहेत त्यांना नेमकी कुठली शिक्षा होते, फाशीची शिक्षा खरंच होणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.